मराठी न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी सोबत कमळ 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 अतिशय जोमान या जिल्ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये फुलेलेला आहे म्हणून करता माझ्या चेहऱ्यावर हास्य दिसत आहे पहिली हेच मी सांगितलं वेगळं काहीतरी सांगा तुमचा पक्ष वेगळा होता हे हा पक्ष प्रवेश करण्यासाठी माझ्या तालुक्यातून आणि माझ्या शेजारचा माडा तालुक्याचे विद्यमान म्हणजे माझ्या आमदार दादा शिंदे यांचे चिरंजीव आणि माझ्या तालुक्यातले माझे आमदार यशवंत माने यांच्या प्रवेशासाठी आम्ही लोकांना फक्त आवाहन केलं साडेतीनशे पावणे चारशे किलोमीटरवर स्वतःच्या वाहनातून मिळेल त्या वाहनातून माझ्या मतदारसंघातले कार्यकर्ते अतिशय उत्स्फूर्तपणे स्वतःच्या खर्चानं इथं येऊन आम्हाला आशीर्वाद दिला त्याच्यावरून माझी खात्री पटली की माझ्या मतदारसंघामध्ये ज्या माझ्या कार्य माझ्या तालुक्यातल्या मतदारांना कार्यकर्ता अपेक्षित होतं तशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतला आणि म्हणून करता माझ्या चेहऱ्यावर आनंद तुम्हाला दिसाला सर तुम्ही अनेक आमदार होतात त्यानंतर तुमचा मतदारसंघ आरक्षित झाला तुम्ही पक्षाचा उमेदवार निवडून आणलात आणि मुस्लापूर जिल्ह्याचं राजकारण असा की कोणी कुणाच्या मतदारसंघामध्ये ढवळाढवळ दौल करत नाही इंटरफेअर करत नाही मग असं काय झालं की पक्ष मतदारसंघ आता तुम्हाला सगळ्यांना मीडियावर तुम्ही बघत असाल की जिथं शिस्तच राहिलं नाही पक्षामध्ये ते त्या बेशिस्त पक्षामध्ये राहून आपणही बेशिस्त व्हायचं का आम्ही आमचे त्यावेळेचे नेते अजितदादा त्यांच्यातरी शिस्तप्रिय माणसं म्हणून करता आम्ही दादाबरोबर गेलो पण आज जर तुम्ही बघितलं मीडियावर तुम्ही बघत असाल लांब जर दर असला तरी हा बेशिस्त झाला पक्ष आणि ही जर पक्ष अशा प्रकारे वेळीच कंट्रोल नाही केलं तर पक्षाला महाराष्ट्रात माणसं उभा करायला सोय मिळणार आहेत अशी परिस्थिती होईल उमेश पाटलांना कोण मी ओळखत नाही ना मी अशा बारक्या माणसाला ओळखत पण नाही माझा मतदारसंघात ओळखत नाही मी द्या सोडून त्यामुळे ते त्याच्यावर नो कॉमेंट्स